Rahaupdatenews. चाळीसगाव पोलीस व रोटरी क्लब चाळीसगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी पाच वाजता चाळीसगाव शहरात अनोखी अशी मॅरेथॉन स्पर्धा एक धाव व्यसनमुक्तीकडे आयोजित करण्यात आली होती. चाळीसगाव पोलीस विभागाने सुदृढ आरोग्यासाठी व्यसनाधीनता या गोष्टींवर आळा घालण्यासाठी निरोगी आरोग्य, सुदृढ शरीर आणि चांगले विचार समाजामध्ये तेवत ठेवण्याचे असतील तर निर्व्यसनी जीवन अतिशय महत्त्वाचे आहे आणि म्हणूनच व्यसनमुक्तीच्या प्रबोधनासाठी एक धाव व्यसनमुक्तीसाठी हा मॅरेथॉनचा कार्यक्रम आयोजित केला. या मॅरेथॉनसाठी सुमारे पाच हजार सत्तर स्पर्धक सहभागी झाले होते. अतिशय सुनियोजित असे नियोजन करून स्पर्धकांना वॉर्मअपसाठी सकाळी पाच वाजता झुंबा डान्स घेण्यात आला. तदनंतर मालेगाव रोडवर दहा किलोमीटर आणि पाच किलोमीटरच्या स्पर्धकांची स्पर्धा उपस्थित मान्यवरांनी हिरवा झेंडा दाखवून सुरू केली. तसेच तीन किलोमीटर प्रेरणादायी फॅमिली रन म्हणून धुळे रोडवर मान्यवरांनी हिरवा झेंडा दाखवला आणि सुरुवात झाली. स्पर्धकांसाठी प्रत्येक दीड किलोमीटरवर वॉटर पॉइंट आणि चिअरअप पॉइंट आयोजित करण्यात आला होता. तसेच रिटर्न पॉइंटवर देखील पाणी, संगीत आणि प्रेरणादायी नृत्याची व्यवस्था करण्यात आली होती. प्रत्येक सहभागी स्पर्धकाला टी शर्ट आणि मेडल देण्यात आले होते. कार्यक्रमामध्ये अनेक जिल्ह्यातून अनेकांनी भाग घेतला होता. यावेळी राजकीय, शासकीय, शैक्षणिक, व्यापारी आणि महिला असे अनेक जण उपस्थित होते. संपादक मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.